लोकसंख्येच्या दृष्टीने अत्यंत मोठे गाव असलेल्या शिरूरच्या पश्चिमेकडील कवठे येमाई व परिसरात सातत्याने होणाऱ्या विजेच्या डीपी चोऱ्या व बोकाळलेले अवैध धंद्यांच्या पार्श्वभूमीवर आज येथील ग्रामपंचायतच्या श्री येमाई माता सभागृहात दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तर या बैठकीत शिरूरचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, उपनिरीक्षक सुनील ओगले, त्यांचे पोलीस सहकारी कर्मचारी तसेच महावितरणचे उपकार्यकारी अभियंता सुमित जाधव, शाखा अभियंता इंगळे व त्यांचे कर्मचारी, तर निरगुडसरचे माजी सरपंच तथा राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे प्रतिनिधी म्हणून कवठे येथील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी कवठे येमाई गावामध्ये ग्रामस्थ, त्याचप्रमाणे महावितरणचे अधिकारी आणि ग्रामस्थांची मिटिंग डीपी चोरीच्या संदर्भानं घेण्यात आली. त्यावर ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या संदर्भानं महावितरणच्या अधिकाऱ्यांची तसेच ग्रामस्थांची चर्चा झालेली आहे. त्याचवेळी ग्रामस्थांनी इतरही जे काही गावामधील प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या अनुषंगानं आम्ही कारवाई करण्याचं त्यांना सांगितलेलं आहे आणि ती सर्व कारवाई जी असेल, अवैध धंद्यावरची कारवाई असेल, इतर कोणत्या कारवाई असतील, ह्या 100% केल्या जातील. यामध्ये अजिबात हयगय होणार नाही. धन्यवाद.
आज रोहित्र संदर्भात कवठे येमाई येथे मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये महावितरणकडून कवठे येमाई आणि टाकळी बेट या परिसरातले सगळे ट्रान्सफॉर्मर वेल्डिंग केलेले आहेत आणि महावितरणकडून काय काय उपाययोजना केलेल्या आहेत त्याची सर्व माहिती आपण दिलेली आहे. पोलीस डिपार्टमेंट आणि महावितरण यांच्या संयुक्त कारवाईने ही चोरी टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील या संदर्भात कारवाई सुरू आहे. लवकरच त्याच्यावर कारवाई होईल आणि जे काही चोर आहेत ते गजाआड होतील. मलठणमध्ये जो काही 9 बकऱ्यांचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे तो स्पॉट व्हेरीफाय आपण केलेला आहे. त्या ठिकाणी एका ट्रान्सफॉर्मरची केबल बस्ट झालेली आढळलेली आहे आणि तीच जी बकरी आहे ती चारा खात खात त्या ट्रान्सफॉर्मरच्या केबलला जाऊन कॉन्टॅक्टमध्ये येऊन शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला असं प्रथमदर्शनी दिसतंय. विद्युत निरीक्षक पुणे यांना ही माहिती कळवलेली आहे. ते स्पॉट व्हेरीफाय करून डिटेल चौकशी करून त्याचा अहवाल प्राप्त होईल आपल्याला आणि त्यानुसार आपण जे काही त्यांचं नुकसान भरपाईचा प्रस्ताव आहे ते वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्यात येईल.
कवठे येमाई परिसरात वाढत्या डीपी, केबल चोऱ्या, अवैध धंदे यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस तथा महावितरण अधिकाऱ्यांच्या बैठकीत विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आखण्यात आल्या असून गावोगावी ग्राम सुरक्षा दल तात्काळ सक्रिय करण्यात येणार असल्याचे तसेच परिसरात चालू असलेल्या अवैध धंद्यांवर आता कडक कारवाई व धडक कारवाई करणार असल्याचे पोलीस निरीक्षक गुंजवटे यांनी समाजशील न्यूजशी बोलताना सांगितले. तर गाव व परिसरात जोरदारपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत तर पोलीस व महावितरण यांची संयुक्त पथके स्थापन करण्यात येत असून ग्राम सुरक्षा पथकाच्या मदतीने ट्रान्सफॉर्मर चोऱ्या रोखण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे शिरूर महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता सुमित जाधव यांनी समाजशील न्यूजशी बोलताना सांगितले. तर गाव व परिसरात जोरदारपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत उपस्थितांसमोर ग्रामस्थांकडून प्रश्नांची खैरात करण्यात आली. यावर तात्काळ योग्य त्या उपाययोजना करण्याचे आश्वासन उपस्थित प्रशासनाने दिल्यानंतर ही बैठक संपन्न झाली. संपादक देवकीनंदन शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.